रावेर तालुक्यातील निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीत ऐनपूर गावातील हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या गुंडांच्या टोळ्याकडून दारू विक्री विरुद्ध बोलणाऱ्या महिलांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. तसेच लज्जास्पद शिवीगाळ व जाणीवपूर्वक महिलांसमोर येऊन लज्जास्पद कृत्य करणे असे अशोभनीय कृत्य अवैध धंदेवाल्यांच्या टोळ्या करीत आहेत. यामुळे स्थानिक महिलांमध्ये कमालीची दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे या दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी वारंवार निंभोरा पोलीस ठाण्यात तक्रार देऊन पोलीस स्टेशन समोर महिलांनी निळे निशाण संघटनेच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन केले आहे. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पासून अनेक महिलांनी यावल तालुक्यातील फैजपूर येथे प्रांताधिकारी कार्यालयासमोर भर पावसात उघड्यावर हे आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत ऐनपूर गावातील दारू विक्रेत्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. शासनाने या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा महिलांच्या सन्मानार्थ निळे निशाण संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख नंदाताई भावटे यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.